काल शिक्षणाच्या खात्यात एक वेगळी तरची लहर आलेली आसा आणि न्यू एज्युकेशन पॉलिसी ट्वेंटी ट्वेंटी ही इम्प्लिमेंट गोयंतन आता आनी आणि लागून कितलेशेच जे पेरंट्स असा जव टीचर्स स्कूला आसा खास करून पेरंट्स ते कन्फ्यूज आता आणि ह्या एज्युकेशन पॉलिसीक लागून आता जे आमचे एरिया आसा ते एक वेगळ्या टायमाचेर आतां सुरू झाले म्हळ्यार पयलीं जे आसा ते जुनान चालू जाताले पण आता जे आसा ते एप्रिलान चालू जाता एप्रिलाच्या एक तारखेच्या चालू जाताले जा लागून जे खूपशे पेरंट्स ते कन्फ्यूज आज जे शिक्षण खातें आसा तेंच्यांनी क्लियरली हातूर कांयच स्कुलांक जावं पेरंट्सांक सारकेंच काय सांगू ना एजुकेशन डिपार्टमेंटान माहिती दिल्या त्या प्रमाण जी स्कुलां ती एप्रिलाच्या एक तारखेच्या सुरवात जातली आणि ती साडे अकरांकडे डेली सोडटले म्हणल्यार गोंयांत आमच्या गर्मी असता भरपूर गरमी हीट व्ह्स येतात तुम्ही पळला आसतले डेली हीट येता आनी ताका लागून जी स्कुलां असतात ती साडे अकरांक सोडतले आणि त्यांच्या म्हणण्यानुसार हे सगळे लागून जो सेंट्रल कडल्यान जो फंड येता जो मिड डे मिलाक लागून फंड येता आणि त्यांची जी हे आसा क्रायटेरिय आसा त्यांचे जे धोरण आसा ते दीस म्हणल्यार तो दीस तितले टायम तितलो दीस जाय ते सगळे रिपोर्ट दाखोवचो पडटा पडतं लागून हे सगळे करचें पडटा शिक्षण हे दीस भरपाक लागून करीना शिक्षण हे भुरग्यांक तालीम लागून आसा पण त्यांचे उद्गार पहिल्या शिक्षण हे दीस लागून करता असे त्यांच्यांनी उलोवन दाखले आणि जर, जर मिड मिलाचेर तर उलयता आमच्या डे हे कॉन्सेप्ट एक तर बरो कॉन्सेप्ट पण तो ताजेर सर्वे लायिल्लो हो एक प्रयोग असा तुम्ही पहिला आसतले आम्ही सर्वे केला त्यानुसार जी भरगी आज जे मिड मील हे इंटरवॉलाच्या टायमार दिता आणि सिक्स्टी फाव पर्संट ते सेवेंटी फा पर्संट भुरगीं असा ते भगे जे मिड आसा असे खायना हजे कारण शिक्षण खात्यान सोदूंक ना जावं जे टिचर्स आसा स्कुलांनी जावं जे एडमिनिस्ट्रेशन आसा स्कुलाची ती त्यांच्याकडे रिपोर्ट दिन आता भुरगीं कित्याक खायना हेजें जर रिजन पळयलें जाल्यार हे जे जा मीड डे मील दिता ते थाडे धांक इडली दिता पुलाव दिता देतात वेजनां दिता पूण म्हाका एक सांगा आईची भुरगीं इडली पुलाव हो साडे धांक खातली आमचो हो डिशूच न्हू हे जे डीश आसा ते आमचे न्हू नयू भुरगीं पाव भाजी खावन आलेली भुरगीं पाव भाजी पवभाजी रेगुलर तेन्ना त्यांना भुरगीं जीं जी आता ताजें सेवन करताले पण जेन्नाच्यान इडली पुलाव दिवपाक लागले तेन्नाच्यान भुरगीं विटपाक लागलीं आणि हाजेर कोणी सर्वे करूंक ना जर माझी गजल खरी तुमी कमेंट करून सकाळीं सकाळी आवय बापायक ताजेर टिफीन करून पडटा कित्याक तर ही भुरगीं जे मिड डे मील आसा तें खायना मिड डे मील्स मिन्स हॉट जे दिवपाचें म्हणजे काही भागांनी जे आसा ते काही देशां आमच्या भागांनी आसा ती स्कुलां आसा आज आनी सांची असतात आनी मिड डे मील म्हटल्या दनपारचें त्यांना जेवण प्रोवायड करता पण हे आमच्या गोयात ते मिड डे मील ते ब्रेकफास्ट जाता त्यांचा आणि ब्रेकफास्टात कोण पुलाव खाऊ शकना मेन रिझन हेच असा पण आमच्या सरकारान हजेर सर्वे करू न आता आम्ही बद्दल उलयता गोयान आता हे डिक्लेअर केल्ली असा की एक एप्रिलाच्या एक, एक तारखेच्यान स्कुलां जी आज ती स्टार्ट जातली आणि काही पेरंट्सांनी हाजेर आपत्य दाखयलां आणि फाटल्या दिसांनी सरकाराक जे आसा ते कालूच सरकाराक मेमोरेंडम दिला एजुकेशन डिपार्टमेंटाक की स्कूल आसा ते जुनातल्या चालू करचे हा फायदो असा आणि लुकसाणूय आसा, आसा जर एप्रिलाच्यान जर स्कुलां चालू केली जाणा तुम्ही आमच्या गोंयांत जे आसा ते हीट वेव्स कितलेशेच आमचो जो पारो असा जो गरमी जावपाचो पारो आसा तो आ, आता फॉटी थ्री फॉर्टी फाय हजेर पावता म्हटल्या भुरग्यांक स्कुलांनी जेव्हा बसतली त्यांना भरग्यांचे लक्षात उरचे ना हे गरमेक लागून आणि सगळ्यात स्कुलांनी आम्ही पळतात की तितली भरगी पन्ना आता पन्नास साठ भरगी असतात आणि ततून क्लासी जो असतात तो पॅक झालेले असतात आणि ह्या गरमेन ते इतले क्राऊडेड स्कुला असतात ती भुरग्यांक त्रास जात शक्यता असा आता आमच्या इतिहासाबद्दल उलया हो हे सुटेच्या इतिहासाबद्दल जाणून घेतले जात ही सुटी जी असतात ती मार्चात एक्झाम झाल्या उपरात एप्रिल मे दोन महिने सुटी किंवा असतात आणि जून कि्याक चालू जाताले हो हजो एक इतिहास असा इतिहास सांगचे म्हणजे आमच्या भारतात ब्रिटिशांचे राज्य आशिले आमच्या गोयात पोर्तुगीजांचे राज्य आशिली आणि हे लोक सगळे युरोपियन लोक हे लोक सगळे युरोपियन लोक आणि हंगा सुटी जी आसा ती ह्या दिसांनी डिक्लेअर कारण म्हळ्यार हे लोक जेन्ना हेंचे हाय ऑफिसर जेव्हा ब्रिटिशांचे जेव्हा पोर्तुगेजांचे हाय ऑफिसर आपले फॅमिली घेवन रावताले तेंचे सैनीक त्यांचे सैनिक बायलां त्यांची आसा हांगासर फेमिली आसनासली पण त्यांचे जे उच्च तरेचे त्यांचे जे ऑफिसर आसले त्यांचे ते गव्हर्नर वयले ऑफिसर आसले त्यांची फेमिली हांगा आसल्यो आणि ह्या दिसांनी तेंकां हांगासर सोंसूंक जायनासलें तांकां दिस त्यां कित्याक तर युरोपियन देश हे थंड प्रदेश आणि गर्मी त्यांसूक जाय जायनासली त्या लागून ते आपल्या फेमिली घेऊन हिल वयताले आतां हिल ते जर दोन महिने राहतले जाल्यार त्यांच्या भुरग्यांची स्कुलां ती चुकताली आणि ह्याच कारणांच्या एक आदेश काडलो की जी स्कुलां आसात ती गर्मेंतल्या दिसांनी बंद करत आणि ते हिलस्टेशनचे आपले वयताले ताज्या उपरांत आमकां स्वतंत्र मेळ्ळें पण ही पॉलिसी असा हे जे सुटयी आसा, आसा त्यो बंद करू ना कित्याक तर हे आमच्या भुरग्यांक लागून हेजो फायदा आशिल्लो कित्याक तर गर्मेन कोणाचे गरमेक लागून त्यांना तर स्कुलांनी फेना पासून नसताली आम्ही जर सत्तर अंशी वर्सां पयलीं जर आम्ही जाल्यार त्यांना स्कुलान फेना पासून नसताली ताका लागून हे भुरग्यांक कंडिशन नाशिले की ताका लागून सुटी येताल्यो पण आता कंडिशन आसाय असे अशें अजून आजून दिसताय काय की कंडिशन असा भुरगीं थंय बसून शिकतलीं गा गर्मेतील दिसांनी हे कायदे असा ते ब्रिटिशांनी केलेले ते अजूनही इंप्लिमेंटन असा जसे की संडे हॉलिडे संडे हॉलिडे हे त्यांच्यांनी आपल्याक लागून केलेली म्हळ्यार ते चर्चीन वयताले ते कॅथलीक आशिल्ल्या कारणान ते चर्चीन मिसाक वयताले संडेक आणि तेंकणं सुटी जाय पडटाली आमच्या भारतातल्या लोकांना कामगारांना सुटी त्यांना दिवंक नासली पण ते आपल्याक लागून स्पेशल सुटी घेताले किंवा त्यांच्या देशांत ती सुटी असली आणि भारतातल्या लोकांना त्यांच्यानी सुटी दिवंक नसली सातूय दीस काम करून घेताले पण नारायण लोखंडे म्हणून असो एक मनीस तांणी ब्रिटीश ब्रिटिश सरकाराकडे झगडोन ही सुटी घेतली आणि स दिांचे काम केले आणि ताज्या उपरांत एक कायदो आयलो की संडे ही सुटी म्हणजे त्यांच्यानी जे केलं ते, ते आजुनूय इंप्लिमेंट आसा आणि ती बरी गजाल आसा पूण पण आजकाल आमचे एज्युकेशन डिपार्टमेंटान आसा ते विचार करिनासतना पॉलिसीस तयार करतात आता तरी विचारले की आ, जेव्हा मार्चात एक्झाम जाताली त्या भुरग्याक एप्रिलात आपण पास झाला का ना कसं कळतले आणि प्रमोट करून तो फुडल्या स्टेजीर कसं वयतलो त्याच्या उपरांत एज्युकेशन डिपार्टमेंटान एक्सप्लेनेशन दिले की हाजेर आम्ही विचार करता एक्च्युली पॉलिसी करच्या पहिली सगळे सविस्तर विचार करून पॉलिसी करपाक जाय पणू जे हे असे वक्तव्य करता की अजून पॉलिसी जे विचार करू ना आणि बसतले आणि विचार करतले म्हणजे शिक्षण खरी लुकसाण करून प्रयत्न असा शिक्षण एक शिक्षण म्हणून दवरात एक धंदो करून बसू नाकात